ताराबाद येथे चित्रकला परीक्षेला सुरुवात ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे अंतर्गत तसेच महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध माध्यमिक विद्यालयांमार्फत चित्रकला परीक्षा घेण्यात येत आहेत या अंतर्गत वस्तुचित्र स्मरणचित्र संकल्पचित्र कर्तव्य भूमिती अक्षरलेखन इत्यादी विषयांवर परीक्षा घेतली जात आहे ही परीक्षा तेवीस ते पंचवीस सप्टेंबर या कार्यकाळात होत आहे या अनुषंगाने ताराबाद येथील हो न्यू इंग्लिश स्कूल येथे परीक्षा संपन्न होत आहे न्यू इंग्लिश स्कूल ताराबाद या परीक्षा केंद्रात एकूण सातशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे त्याच्यासाठी तब्बल अठ्ठावीस वर्ग खोल्यांची व्यवस्था करण्यात आली आहे तसेच परीक्षक म्हणून तीस परीक्षक आपले काम बघत आहे अतिरिक्त परीक्षक म्हणून एका शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली आहे तसेच केंद्र संचालक म्हणून एका शिक्षकाची नियुक्ती केली आहे या परीक्षेसाठी ताराबाद व परिसरातील तब्बल अठ्ठावीस माध्यमिक शाळांनी सहभाग घेतला आहे तसेच या शाळांमधून विविध शिक्षक परीक्षक म्हणून आपली सेवा बजावत आहे परीक्षा काळात बाहेर गावाहून आलेल्या विद्यार्थ्यांना आरोग्याबाबत कुठलाही त्रास होऊ नये यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र ताराबाद यांचे कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे या परीक्षा केंद्रावर प्राचार्य डी ए डावरे के जी आयरे एस आर दळवी आर एस सोनोने श्रीमती एस व्ही भामरे बी एस जगताप एस पी देवरे इत्यादी शिक्षक केंद्र प्रमुख केंद्र संचालक म्हणून आपली कर्तव्य पार पाडत आहे या परीक्षेत जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यश संपादन करावं यासाठी प्राचार्य डावरे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत ट्वेंटी फोर इंटू सेवन न्यूज रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे आजपासून दोन इंग्लिश स्कूल तारावर या केंद्रावरती एलिमेंट्री आणि इंटरमिजिएट या शाळांना परीक्षांची सुरुवात होत आहे परीक्षा अगदी व्यवस्थितपणे सुरळीत पार पडत आहे यासाठी जवळजवळ अठ्ठावीस वर्ग या ठिकाणी घेतलेली आहे अठ्ठावीस शाळांचे विद्यार्थी या केंद्रावरती परीक्षा देणार आहे ही शासकीय परीक्षा असल्याने या परीक्षेचं महत्त्व समजून सर्व सुपरवायझर वगैरे यांनी अगदी व्यवस्थितपणे आपलं सुपरविजनचं काम तिथे घेतलेलं आहे केंद्रसंचालक आणि श्रीमती सोनाली आर आर मॅडम या काम बघत आहेत त्याचप्रमाणे श्री श्रीमती भांबरे मॅडम या विद्यालयातील चित्रकला शिक्षक या सर्व कामकाज बघत आहे सर्व त्यांनी कामकाजाचं नियोजन करून दिलेलं आहे आणि सर्व